MR MRS SORTE या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे MR MRS SORTE. Shri Swami Samarth. चला तर ब्लॉगला सुरुवात करणारा व्हिडिओ खूप लेट आहे येत आहे, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी, पण व्हिडिओ नक्की पहा आणि कंटिन्यू पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ॲडव्हान्स बर्थडे सेलिब्रेशन चाललेलं आहे आणि इथे ब्रुनो बघा दीदीच्या बर्थडेसाठी झाडू घेऊन बसलाय.
त्या दिवशी मस्त झाडूनच बाकी दोघं जण.
तर इथे आहो आलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते आता आम्ही बर्थडे गर्ल. सो भक्ती, भक्ती, भक्तीचा आहे उद्या बर्थडे, पण आपल्याकडे उद्या आहे आषाढी एकादशी, तो उपवास आहे. सो आम्ही ॲडव्हान्स बर्थडे सेलिब्रेट करत आहोत.
हे
खाली बसा, केक कापायला.
चला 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 चला.
दी माझा फोन दे इथं.
हे बघा,
असं कर, असं असं असं.
इकडे बस.
अगं उलटा तुझं नाव मांडी बिंडी घालूया बाबा, फोटो काढतात ते.
काढ की अजून दोन.
हो काका, तुमच्या फोटो काढा.
आहे तिचं पण चांगलंच आहे की भाई. सगळ्यांचे मोबाईल महागाडेच आहेत. याचा पण महागाडा आहे, हिचा पण महागाडा आहे, माझा पण महागाडा आहे.
वेगळं काहीतरी, एकच पोज.
बस झालं काय आहे.
जिज्ञासा बस तिच्या बाजूला. ॲडव्हान्स बर्थडे सेलिब्रेशन चाललेलं आहे.
हा. काय येतं भाऊ पकड.
ए बस रे विवेक.
2 मिनिटं थांब.
झोपली काय? ये इकडे बघ रे, बस की.
अजून कोणी बाकी आहे का?
बघ कशी करते सरळ बस की.
सो आमच्याकडे ॲडव्हान्स बर्थडे सेलिब्रेशन चाललेलं आहे. बुम्बा ठिंगा बुंगा बतापली
बघ इकडं.
दादाला ऑक्सिजन लागलो.
जा तुम्ही बसा जा.
काय झालं आता?
एक
फोटो काढा.
चला हिरो.
ई ई
थांब दोघांचा घे.
ई.
थांब इकडे बघ. चल.
दे जा, जा. मग मॅक्सीवाली दे ना, हे पकड जरा. परत गेले त्याचं तोंड.
नेटवर्क गेला.
हा, कट कर. ते नेटवर्क जात आहे.
थांब, खाली बस, खाली बस, चला केक काप आता.
धरा.
अगदी पकड एकदाच.
हा, चालूच आहे.
दिलं बघ.
इथं.
चांगला आला. बिचारीचा फोन आहे.
आम जरा तिला तरी लागू दे.
हा, पण एक संगती लावायचा. आवरा.
ही बघ मोठी मम्मी.
चला हे आपला उपवास चालू होईल, जेवायचं अजून.
चला, आमचा उपास चालू आहे, थांबा.
अजून जेवण झालं नाही आमचं.
मोठी मम्मी आहे, दीदी आहे.
मी दोन्ही खातोय.
चला चला.
2 3 happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you.
कापा कापा, चार तिला जा.
पकड दे इथं.
मोठी मम्मीचं नेटवर्क गेलं. ये वे आपला the K गावचा आहे. मम्मीचं नेटवर्क गेलं समज. हा दीदीला हो, घे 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 घे.
थांबा, फोन काढा,
हा, घे. हे घे.
फोन काढा, थांबा, सरका, थांबा.
हा थांब ए, मला बोलायचं.
घाई लागलेली आहे.
तू जेवली वाटत.
इथं बघ की.
उद्या उपवास असेल.
जाऊ काका, जावा, मी पकडते जा.
पहा दुकान.
हो ठीक आहे.
थांब, मी येतो.
फोन लावलाय.
खावा तरी एक झालं.
ठीक आहे.
द्या. ठीक आहे.
इकडे बघ. हम्म.
अरे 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 अरे, हा बघ काय केलं ते, हा बघ काय केलं बघ.
बर्थडे आहे असं असतं.
2 मिनिट,
कसं जाऊ?
जा.
आता फोटो काढायचा बाकी आहे.
2 मिनिट.
हा हा.
असं फोटो काढा. नाही नाही, व्हिडिओ काढ, व्हिडिओ चालू आहे.
इकडे बघ.
मला ना घरामध्ये नेटवर्क नाही पकडत.
हम्म. हम्म.
सगळं.
चला चला चला, बर्थडे गर्ल. आणि ही आहे मुलीची मैत्रीण. अच्छा गावात
बापरे.
तर बुम्मा टपीला दे.
नेटवर्कच नाही पकडत.
बुम्मा टपली टपली बघा, बुना बघा, झाडू घेऊन बसलाय.
हा हा हा, हे बघ, हे बघ. हे दोघं खातात आहे. हा बघ,
केक केक आता हे घे.
ये उद्या उद्या
पूर्ण तुमच्यासाठी.
घे घे तुला.
इकडे बघ भक्ती.
मला तरी बघ कसा झालाय.
बस की तिकडं, बस की तिकडं जा.
अरे मला त्याच्या
बाद झालं बंटी यार.
बस ना. काय करून टाकलंय? तुला मधला तिने माझ्यावर काढला.
भक्ती, इकडे बघ, इकडे बघ.
असंच पाहिजे तुला. मग
चला.
अरे ऑफकोर्स, हे काय एवढं लपण्यासारखी गोष्ट आहे का? दूध खुळी आहे, बाटलीन दूध पिते.
सो बर्थडे गर्लचं गिफ्ट.
बर्थडे गर्लचं गिफ्ट गिफ्ट.
जरा दीदीला जा, जरा तिकडं
लय लय लय.
चला. 15 नाही पाय.
A5
चला बघा.
हे आहे बर्थडे गिफ्ट.
काका इथे बघा.
प्रमोशन नाही करायला.
जावा काका, काकी तुम्ही पण.
जा तिकडं, दी सरक जा की.
या.
कॅमेरा चालू आहे.
हा मग काय ना, द्या पीस तर खोलू तर तिला.
हॅपी बर्थडे.
हे घ्या.
अरे बघ तोंड पुस, व्हिडिओ व्हिडिओ काढायला होईल.
हे ओपन करा. हे माझंच आहे, तिला काय देते, माझंच आहे.
काय तुमचं, द्या तिकडं. बघितलं का?
हा एकच आहे.
चला.
केवढं लाव.
व्हिडिओ चालू करो.
चला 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 चला, अनबॉक्सिंग करा.
हे थांब, खोलायचं सॉरी.
काय म्हणते, माहिती होतं?
ऑफकोर्स माहिती होतं तुला.
हॅलो.
हा हा, चला थांब.
हा बस, द्या द्या.
इकडं पण आहे काय? बघू बघू. हा, इकडं पण आहे.
दोन्ही साईड.
हा काढल ते हाय लक्षात होतं.
चला खोलो, जवळ जा की.
हा
ए बजाव टाळे, ए बजाव टाळे. आता चालू कर की.
त्याच्यामध्ये पण हे
कवर आहे.
कवर आहे.
ट्रान्सफर आहे ना?
नाही आता बंद झालं,
नाही नाही, ब्लॅक कवर.
नाही.
ब्लॅक आहे.
ट्रान्सपरंट
चला तर मग अशा प्रकारे बर्थडे ॲडव्हान्स सेलिब्रेशन झालेलं आहे. चला तो.
प्रकारे आम्ही ॲडव्हान्स बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर तुमचे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव मिस्टर मिसेस. बाय.